माझं नाव आलिन सुनील लेवलो सादर करत आहे अख्ख्या महाराष्ट्राला प्रेरणा देणारी कुसुमाग्रजांची अजरामर कविता कणा ओळखलत का सर मला पावसात आला कोणी ओळखलत का सर मला पावसात आला कोणी कपडे होते कर्दमलेले केसांवरती पाणी क्षणभर बसला नंतर हसला क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून गंगामाई पाहुणे आली गेली माहिर चार नाचली। माहिर चार नाचली। हाती जाईल बायको मात्र वाचली भिंत खचली चुल विजली होते नव्हते नेले भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले ने। प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी खोले ठेवले कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे चिखल गाळ काढतो आहे खिशाकडे हात जाताच हसत उतला। हसत उठला खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा